नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बालाजी पवार आपल्या कृषीटेक कंपनीतर्फे सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. आपणा सर्वांना आता सध्या परिस्थिती जी माहीत आहे ते म्हणजे रासायनिक खताचा जास्त जमिनीमध्ये वापर झाल्यामुळे आपल्याला आता पाहतच आहोत की कीड व रोगांचा प्रादुर्भाव हा जमिनीमध्ये जास्त प्रमाणात झालेला आहे. त्याच्यामध्ये जर आता पाहिलं आपण जमिनीमधून येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी, त्याच्यामध्ये पिथियम, फ्युजेरियम, वर्टिसिलियम, रायझोक्टोनिया, त्यानंतर क्लेरोशियम अशासारख्या बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे आपल्या पिकामध्ये जे येणारे रोग असतात, रोपमोर असेल किंवा मर रोग असेल, त्यानंतर खोडकूज आहे, मुळकूज आहे, अशा प्रकारच्या रोगांना नियंत्रित करायचं काम आपल्यापुढे खूप मोठे आव्हान आहे. त्याचबरोबर जमिनीतून येणाऱ्या सूत्रकृमी, तर सूत्रकृमीचाही प्रादुर्भाव हा जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर रूट not nematode आहे, लेसन निमॅटोड आहे, डॅगर आहे, रेनिफॉर्म आहे, अशा प्रकारच्या सूत्रकृमीचा प्रादुर्भाव जमिनीमध्ये होतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सूत्रकृमी दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे जमिनीमध्ये पिकांना फायदेशीर सूत्रकृमी असतात आणि एक म्हणजे पिकांमध्ये मुळांना हानिकारक अशा पद्धतीच्या सूत्रकृमी असतात. याच्यामध्ये हानिकारक सूत्रकृमी ज्या असतात त्या मुळांमध्ये रस शोषून घेण्याचं काम करतात आणि त्या मुळांभोवती गाठी निर्माण करण्याचं काम करतात. या दोन्ही सूत्रकृमी आणि रोगांवरती उपाय म्हणून आपण सर्व शेतकरी आतापर्यंत वापरत आलेला आहात अशी दमदार जोडी जी आहे ती म्हणजे निमॅटोजी ग्रॅन्युअल आणि फंगीजी ग्रॅन्युअल. या दोन्ही ग्रॅन्युअलचा वापर आपण ज्या ज्या वेळेस पेरणी करता, बाळबांधणी करता किंवा ज्या ज्या वेळेस आपण खताचा डोस आपल्या जमिनीमध्ये टाकता त्याबरोबर फंगीजी ग्रॅन्युअल 10 किलो आणि निमॅटोजी ग्रॅन्युअल 10 किलो असा जर दोन्हीचा वापर आपल्या जमिनीमध्ये केला, कारण आपणा सर्वांनाच माहीत आहे की सगळ्याची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मुळांवरती प्रत्येक गोष्टीचा आघात झाला की झाडाची ग्रोथ आपल्या ॲटोमॅटिकली कमी होते, झाडाची वाढ खुंटते. त्यासाठी आपल्याला जमीन जितकी सदृढ तेवढी आपल्याला उत्पन्न चांगल्या पद्धतीत येतं. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की कृषीटेकच्या ह्या दमदार जोडीचा तुम्ही अवश्य वापर करा. धन्यवाद.